किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
पापी जग तारायाला, पापी जग तारायाला.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार. ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 34व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, 9व्या तासाला येशू मोठ्याने आरोळी मारून बोलला, एलोई एलोई लमा सबकथनी, म्हणजे माझ्या देवा माझ्या देवा माझा त्याग का केलास. हे प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील उद्गारांपैकी सर्वाधिक भावनिक उद्गार आहेत. स्तोत्र 22मध्ये ख्रिस्ताविषयीच्या भविष्यात्मक कथनात आम्ही वाचतो, माझ्या देवा माझ्या देवा माझा त्याग का केलास? माझ्या दुःखाचा आक्रोश ऐकून माझा बचाव करावयास तू जवळ नाहीस. खरे तर ख्रिस्ताला अटक होताच त्याच्यामागे चालणाऱ्या लोकांनी, त्याच्या स्वतःच्या शिष्यांनी, अगदी त्याच्याबरोबर मरावयास तयार असणाऱ्या पेत्रानेही त्याला एकटे सोडून पळ काढला होता. परंतु प्रभूला सर्वाधिक दुःख याचे होते की पित्याने त्याला सोडले होते व म्हणूनच त्याने आर्त आरोळी मारून म्हटले, माझ्या देवा माझ्या देवा माझा त्याग का केलास? या प्रश्नाचे उत्तर त्यालाही ठाऊक होते. हबकूक 1:13 परमेश्वराबद्दल म्हटले आहे, तुझे डोळे इतके पवित्र आहेत की दुष्टता तुझ्याने पाहवत नाही, अनाचाराकडे दृष्टी लाववत नाही. ख्रिस्ताने आमचे पाप, अपराध व अनाचार स्वतःवर घेतल्यामुळे पित्याने त्याच्यापासून आपले तोंड फिरवून घेतले होते. खरे तर आमचा स्वीकार व्हावा म्हणून ख्रिस्ताचा त्याग करण्यात आला. ख्रिस्ताने आमचे पाप धुवून टाकण्यासाठी स्वतःचे निर्दोष, निष्कलंक व पवित्र रक्त सांडिले. ज्या प्रत्येकाने आपली पापे कबूल करून ख्रिस्ताच्या रक्तावर, मरणावर व पुनरुत्थानावर विश्वास ठेविला आहे, त्या प्रत्येकाला तो पापांची क्षमा करीतो. त्याची पापे, अपराध व दुष्टता त्याच्यापासून दूर करीतो आणि मग पिताही त्याच्याकडे प्रेमाने पाहतो व त्याला प्रीतीने जवळ करीतो. आपणही प्रीतीने परमेश्वराजवळ यावे व सार्वकालिक जीवन मिळवावे, हीच प्रभुचरणी प्रार्थना. धन्यवाद.